राज्यात बेकायदेशीर भूविकसन आणि गुंठेवारीच्या माध्यमातून चालणाऱ्या अवैध व्यवहारांवर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांना राजकीय दबावाखाली आणण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. अशाच एका प्रकरणात चंदन चव्हाण या व्यक्तीने तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यावर रोष व्यक्त करत त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालवला आहे. अपर्णा मोरे धुमाळ मॅडम या एक प्रामाणिक, संवेदनशील आणि जनतेच्या हितासाठी झटणाऱ्या महिला अधिकारी आहेत. त्यांनी गोरगरीब, वंचित आणि भटके विमुक्त समाजातील लोकांसाठी ऐतिहासिक निर्णय घेतले. जे लोक अनेक वर्षे समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित होते आणि ज्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नव्हते, त्यांना जातीचे दाखले, ओळखपत्रे, रेशन कार्ड यासारख्या अत्यावश्यक गोष्टी मिळवून दिल्या. समाजाच्या खऱ्या गरजूंना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. याउलट चंदन चव्हाण हा गुंठेवारी प्रकरणात गुंतलेला असून स्वतःची राजकीय बाजू मजबूत करण्यासाठी आणि बेकायदेशीर कामांना संरक्षण देण्यासाठी पक्षाचा आड घेऊन अधिकारी वर्गावर दबाव टाकत आहे. गुंठेवारी चळवळीच्या नावाखाली त्याने स्वतःचा राजकीय पक्ष काढला आणि अनेक ठिकाणी बेकायदेशीर प्लॉटिंग, जमीन व्यवहार यामध्ये सहभाग घेतला असल्याचा आरोप आहे. प्रशासनावर दबाव टाकून निर्णय आपल्या फायद्याने वळवण्याचा प्रयत्न लोकशाही व्यवस्थेवर आघात करणारा असून हे प्रकार तात्काळ थांबवण्याची आवश्यकता आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि सजग पत्रकारांकडून चंदन चव्हाण याच्या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर कारवाई करावी, अशी मागणी मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे.